जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
Diu Daman या केंद्रशासित प्रदेशात परवाना असलेली व महाराष्ट्र राज्यात विना परवानगी वाहतूक व विक्रीसाठी एक वाहन, पाच प्रकारचे दारूचे ब्रँड, ज्यामध्ये All Season, Royal Challenges, Rockfort Classic, Royal Special, Imperial Blue, Sterling अशा एकूण 370 लिटर आणि 1,58,000 किमतीची दारू ही दहिवेल चौकीजवळ गोपनीय माहितीवरून आम्ही ती ताब्यात घेतली. त्याचा कारचालक अजय हेमंत टेलर याला ताब्यात घेतलेला आहे व त्याचा पुरवठादार व तो कोणाला विक्री करणार आहे याचा सखोल तपास करून पुढील कारवाई करीत आहोत.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.